तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे, आपल्या चॅनलवर वजन कमी करणाऱ्या खिचडीची सिरीज सुरू आहे. आजची आपली खिचडी 26 नंबरची खिचडी आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हेल्दी आणि फिट राहण्यासाठी आहाराकडे तर आपल्याला विशेष ध्यान द्यावंच लागतं, पण तसंच पौष्टिक घटकयुक्त पदार्थ खाल्ल्याने ना वजन खूप झटपट कमी होण्यास मदत होते. आणि पौष्टिक पदार्थ म्हणलं तर भिजलेले हिरवे मूग त्यात आलेच. भिजलेले हिरवे मूग किंवा मोड आलेले मूग तुम्ही तुमच्या डाईटमध्ये सामील करून घेतले तर वजन खूप जास्त पटपट कमी होते आणि हिरवे मुग वजन कमी करण्यास खूप जास्त मदत करतात, कारण हिरव्या मुगामध्ये कॅलरीज खूप कमी असतात, तसेच दर्जेदार पोषक जास्त असतात. त्यात फायबर आणि प्रोटीन खूप चांगल्या प्रमाणात असते आणि 100 ग्रॅम मुगामध्ये फक्त तुम्हाला 30 कॅलरीज आढळून येतात. मुगामध्ये फायबर खूप चांगला असल्यामुळे अन्न पचन करण्यास खूप जास्त मदत होते आणि वेट लॉस झटपट होण्यास मदत होते. तसेच खराब ज्या कॅलरी तसेच आपल्या शरीरातलं खराब कोलेस्ट्रॉलची पातळी हे हिरवे मूग खूप पटकन कमी करतात आणि चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवण्यास मदत करतात. आणि हे हिरवे मूग आपल्याला वेट लॉसमध्ये 100% रिझल्ट देतात. तसेच इथं मी घेतलेली आहे भिजलेली पांढरी चवळी. आता चवळीमध्ये देखील जी चवळी असते ना, चवळी आपल्या शरीरातलं कोलेस्ट्रॉल कमी करण्यास खूप जास्त मदत करते आणि चवळीमध्ये देखील खूप कमी कॅलरीज असतात, त्यामुळे ती आपल्याला वजन कमी करण्यास खूप चांगला रिझल्ट देते आणि वजन कमी करण्यास मदत करते. तसंच कॅल्शियम, मॅग्नेशियम तसंच पोटॅशियम या पद्धतीने पोटॅशियम खूप चांगल्या पद्धतीने या चवळीमध्ये असतं आणि जे आपलं हृदय चांगलं ठेवण्यास मदत करतं. आणि आता आपण खिचडीमध्ये घेणार आहोत गव्हाचा दलिया. गव्हाच्या दलियामध्ये देखील फायबर आणि तसंच प्रोटीन खूप चांगल्या प्रकारे असतं आणि दलिया आपल्या शरीरातलं चयापचन क्रिया खूप चांगल्या पद्धतीने सुधारतं. म्हणजे आपण जे खाल्लेलं अन्न आहे ते झटपट पचायला मदत होते आणि आपलं पोट फुगल्यावानी वगैरे होत नाही आणि वेट लॉस व्हायला खूप जास्त म्हणून मदत होते. तर आता आपण आपल्या खिचडीच्या रेसिपीकडे वळूया.
चला तर मग खिचडी बनवायला सुरू करू. खिचडीसाठी अर्धी वाटी हिरवे मूग, अर्धी वाटी भिजवलेली चवळी, पांढरी चवळी घेतलेली आहे आणि सोबतच अर्धी वाटी गव्हाचा दलिया घेतलेला आहे. तर आता इथं मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो, एक मध्यम आकाराचा कांदा आणि सोबतच 4-5 हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत. आता आपण तर इथं मी अर्धा इंच अद्रक घेतली आहे. अद्रक देखील बारीक कट करून टाकून घेतलेली आहे. सोबतच आता आपण इथं चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि आपण पाणी टाकून घेऊया. आणि पाणी थोडं जास्त टाकायचं आहे, मूग शिजायला, दलिया शिजायला आणि आपण जी चवळी घेतलेली आहे ना त्याला शिजायला पाणी थोडं जास्तच लागतं. तर आपल्या घरातला मध्यम आकाराचा ग्लास घेऊन 2.5 ग्लास आपल्याला इथं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आहे आणि आपल्याला कुकरच्या पूर्ण 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर कुकर मी गॅसवर ठेवून दिलेला आहे. तर कुकरच्या 4 शिट्ट्या काढल्यानंतर या पद्धतीने आपली खिचडी शिजलेली असन. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर हलका थंड करायचा आहे आणि नंतरच खोलायचं आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपली खिचडी शिजलेली असन. आता आपल्याला ही खिचडी छान मिक्स करून घ्यायची आहे चमच्याने आणि 4 शिट्ट्यामध्ये मस्त मऊसूद मटकी बी आणि मटकी नाही आपली चवळी बी आणि मूग बी शिजले जातात. तर हे कांदा टोमॅटो वगैरे चमच्याने आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे मिक्स करून. तर तुम्ही पाहू शकता मस्त चवळी शिजली आहे, मूगही शिजलेले आहेत. खूप जास्त गरम आहे तर चेक करताना खूप पोळते हाताला, तर एवढं मी चेक करून दाखवलं नाही. तर 4 शिट्ट्यात, कारण मूग आणि आपण जी घेतलेली आहे चवळी ती भिजून घेतलेली असल्यामुळे झटपट आणि छान मऊसूद शिजते. तर आता आपण खिचडीला फोडणी द्यायला घेऊयात. तुम्ही पाहू शकता मस्त मऊसूद शिजली आहे. तर खिचडीला फोडणी देण्यासाठी पॅन ठेवला आहे गॅसवर. पॅनमध्ये थोडंसं चमच्याभर ऑइल गरम करून घ्यायचं आहे. ऑइल गरम झालं की लगेचच आपण इथं जिरे, मोहरी, लसूण फोडणीला घालून घेणार आहोत, कढीपत्ता आणि सोबतच थोडीशी लाल मिरची पावडर, हळद पावडर आणि शिजून घेतलेली खिचडी टाकून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. खिचडी छान 5 मिनिट मध्यम गॅसवर शिजवून घ्यायची आहे आणि मस्त इथं आपली गरमागरम वजन कमी करण्यासाठी खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता टेक्स्चर कलर किती भारी आला आहे. चॅनलवरच्या सर्व खिचड्या खूप भारी आहेत, नक्की एक बार विजिट करा, तुम्हाला वेट लॉसमध्ये खूप जास्त मदत करतील.